और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ पोलिसांनी 10 लाख रुपयांच्या नकली सोन्याच्या व्यवहारात फसवणूक करणाऱ्या आरोपीला गुजरातमधून अटक केली आहे. शंकर शामनानी यांच्या फिर्यादीवरून अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा आहे. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपी हा फरार होता. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुजरात राज्यातील सूर्योदयनगर भागात असल्याची माहिती प्राप्त झाली. या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून मनसिंग कच्छी या आरोपीला ताब्यात घेतलाय. या कारवाई दरम्यान पोलिसांनी आरोपींकडून 4 लाख रुपये रोख, कॅनरा बँक खात्यातील 93,229 रुपये तसेच सोन्यासारखी दिसणारी पण बनावट मणिमाळ आणि इतर साहित्यासह एकूण 5,01,509 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तपासादरम्यान आरोपीचा मुलगा अजय धर्मा कच्छी याने फसवणुकीतून मिळालेल्या पैशातून 2,20,000 रुपयांची KTM Duke motorcycle खरेदी केल्याचं समोर आलंय. सध्या तो KTM बाईकसह फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे दिनांक 27/9/2025 रोजी सदरचा गुन्हा घडलेला आहे. त्या अनुषंगाने अंबरनाथ पोलीस स्टेशनला 814/25 भारतीय न्यायसंहिता कलम 318(4 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. यामध्ये फिर्यादी सूरज शंकरलाल शामनानी यांना आरोपींनी एक सोन्याचा तुकडा दाखवून या प्रकारचं सोनं आपल्याला आम्ही देतो, तुम्ही आम्हाला पैसे द्या, अशा पद्धतीची एक बतावणी केली आणि त्यांनी जो सोन्याचा तुकडा दाखवला होता तो ओरिजिनल सोन्याचा तुकडा दाखवला होता आणि त्यांच्याकडनं 10 लाख रुपये घेऊन त्यांना बनावट सोनं दिलेलं होतं. या अनुषंगानं अंबरनाथ पोलीस स्टेशनने कौशल्यपूर्ण तपास करून यात एक आरोपी निष्पन्न केलेला आहे. त्याचं नाव धर्मा मानसिंग कच्छी आहे. त्याला आपण गुजरातमधून ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं आपण जवळजवळ 4 लाख रुपयाची रोख रक्कम आपण जप्त केलेली आहे. त्याचबरोबर आरोपीचं अकाउंट फ्रीज करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 93,000ची एक रक्कम आपल्याला त्यात फ्रीज झालेली आहे. त्याचबरोबर जे सोनं त्यांनी आपल्या यांना दिलेलं होतं फिर्यादीला, ते सोनं सुद्धा आपण जप्त केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आरोपीचा मुलगा जो आहे यांना याच पैशातून 2,20,000ची एक KTM Duke ही मोटरसायकल खरेदी केली होती. ती मोटरसायकल निष्पन्न केलेली आहे. आपण ती थोड्याच दिवसामध्ये ती आपण जप्त करूयात. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीच्या मुलाचा सुद्धा सहभाग निष्पन्न झाल्याने आपण त्याला सुद्धा आरोपी बनवलेला आहे.
सर, या प्रकरणात या आधी या लोकांनी असा प्रकार केला आहे का?
आणि यामागे काय रॅकेट असल्याची माहिती आहे.
यापूर्वी सदर आरोपीवर 2 गुन्हे दाखल आहेत आणि यापूर्वी जे 2 गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांची या गुन्ह्यासोबत काही लिंकिंग लागते का ते सुद्धा आम्ही तपासत आहोत. आणि याच प्रकारचे काही अजून फसवणुकीचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत का, जे की पोलीस स्टेशनपर्यंत आपल्यापर्यंत ते लोक पोहोचले नाहीत, अशा माणसांचा सुद्धा आपण शोध घेऊन त्या पद्धतीने पुढील कारवाई करत आहोत.
नागरिकांना काय वाटतं?
अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये आतापर्यंत या प्रकारचा एक गुन्हा आणि सायबर क्राईमचा एक गुन्हा असे 2 गुन्हे या महिन्यामध्ये घडलेले आहेत. माझे अंबरनाथवासियांना आणि पूर्ण ठाणेकरवासियांना माझी एक कळकळीचं आव्हान आहे की शेअर मार्केटमध्ये बनावट लिंक दाखवून, तुम्हाला बनावट शेअर्स दाखवून अशा पद्धतीचे फसवणुकीचे आणि गंडे घालण्याचे प्रकार वाढत चाललेले आहेत. सध्या सायबर सिक्युरिटी वीक चालू आहे, त्या अनुषंगानं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा बनावट शेअरच्या मार्केटमध्ये पैसे गुंतवून फसवणूक घेऊ नये. त्याचबरोबर असे बनावट सोनं दाखवून कमी किमतीमध्ये सोनं देण्याचे जे काही आपल्याला आमिष दाखवले जातं त्या आमिषांना बळी न पडता अशा प्रकारची जर काही कोणी आपल्याला बनावट सोनं हे करण्याचा प्रयत्न केला तर त्या अनुषंगानं तात्काळ पोलीस स्टेशनला या अनुषंगानं तक्रार द्यावी, जेणेकरून त्याच्यावर तात्काळ कारवाई करून प्रतिबंध करता येईल.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.